श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुझा विश्वास असेल म्हणूनच हा संदेश तुझ्यापर्यंत देण्यात आला आहे. जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे आणि तू माझ्यावर मनापासून श्रद्धा ठेवतोस तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण या पुढील 10 मिनिटांमध्ये तुझे भविष्य परिवर्तन करणारे सुख तुला मी या संदेशाद्वारा सांगू इच्छितो. तुझ्या आयुष्यात जे काही परिवर्तन घडणार आहे ते मी तुला या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, जो कोणी हा संदेश श्रद्धेने ऐकेल त्याला या रात्रीतून असा अनुभव प्राप्त होईल की त्याच्या घरी लक्ष्मीचा निरंतर वास सुरू होईल. त्याच्या जीवनातील त्या अडचणी, दुःख, दारिद्र्य संपून त्याच्या घरी सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होऊन त्याचे जीवन समृद्धीने भरून जाईल. त्याच्या घरी लक्ष्मीचा निवास सतत होईल, कारण माझा आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहे. तुमच्या घरात ती भरभराट होण्याजोगे तुम्ही जे काही कर्म केले आहे, तुम्ही ज्या काही इच्छा माझ्याकडे प्रगट केल्या आहेत त्या सर्व एकत्रित करून मी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी माझ्या आशीर्वादांचा तुझ्यावर वर्षाव करण्यासाठी इथे उपस्थित आहे. पुढील 10 मिनिटे लक्ष द्या. हा संदेश, दैवी संदेश तुमचे भाग्य परिवर्तन करणारा ठरणार आहे. दुर्लक्ष करून याला टाळून पुढे जाऊ नकोस. देव म्हणतात, या रात्रीतून तुमच्याकडे लक्ष्मी चालून येईल.
आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी दैवी आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहे याचा अनुभव तुला प्राप्त होईल. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता, आर्थिक प्रसन्नतेसाठी देवाकडे खूप काही विनंती करता, तेव्हा देवही तुमच्याकडे ते आशीर्वाद देऊ इच्छितात. तसेच काही आज रात्रीतून घडणार आहे. तुमची आर्थिक संपन्नता वाढवण्यासाठी देवाने तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. तुमचे आर्थिक स्थैर्य वाढेल, तुमची आर्थिक उन्नती केल्या जाईल. तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी आजपर्यंत काही कमतरता भासत होत्या त्या त्या ठिकाणी देवांचा आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करणार आहे. यावर जो कोणी मनापासून श्रद्धेने विश्वास ठेवेल त्याला ती आर्थिक संपन्नता प्राप्त होईल, ती विपुलता प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, मला तुझ्या आर्थिक समस्या माहीत आहेत, पण यापुढे त्या तुला त्रास द्यायला तुझ्या आयुष्यात थांबणार नाहीत, कारण माझा आशीर्वाद आणि माझे दिव्य तेज तुझ्या पुढे येत आहे. त्यामुळे तुझ्या जीवनातील खूप काही अशा अडचणी ज्या तुला निरंतर त्रास देत आहेत आणि तुझ्या आयुष्यात खूप काही तुला मागे राहिलो आहे असे वाटत आहे, त्या आता सर्व काही समस्या एकत्रित करून मी तुझ्यातून दूर करत आहे. त्या नष्ट करण्यासाठी माझा आशीर्वाद येत आहे. जेव्हा तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होशील तेव्हा तुझ्यात त्या कमतरता तुला भासणार नाहीत. तू जिथे जे काही मागशील ते तुला परिपूर्णतेने प्राप्त होईल. माझ्यावर विश्वास ठेव. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही शुभशकुनांनी भरलेला आहे. असे काही घडणार आहे जे तू कधीही माझ्याकडे मागितलेले नाही. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी ते सुद्धा देणार आहे ज्याची कल्पना तू आजपर्यंत केलेली नाही. असे सुख मी तुझ्याकडे देऊ इच्छितो जे तुझे जीवन समृद्ध, आनंद आणि प्रगतिशील करणार आहे.
बाळा, तुझ्या स्वर्गीय पित्याने तुझ्या सर्व काही मूक प्रार्थना ऐकल्या आहेत. विश्वास ठेव, तू जे काही मागत आहेस ते सर्व आशीर्वादांसह तुझ्याकडे देण्यात येईल. आणि देव तुमच्याकडे त्या आर्थिक संपन्नतेचे आशीर्वाद देत आहेत ज्यामुळे तुमचे जीवन आर्थिक, भावनिक आणि संरक्षित होईल. देव तुमच्यासाठी निरंतर कार्य करत आहे, तेव्हा तुम्ही देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देवाची कल्पना तुमच्या विचारांच्या अफाट आहे, पलीकडे आहे. ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमचाही देवावर आणि देवाच्या या दिव्य संदेशावर विश्वास असेल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देवाचे अखंड कार्य तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच सुरू आहे. यावर ज्याचा कुणाचा विश्वास असेल त्याने स्वामी मी तुमचं प्रिय बाळ असे लिहा. स्वामी जेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण करतात तेव्हा तुमच्याकडे ते चमत्कार घडू लागतात. कधीकधी तुमची भक्ती इतकी श्रेष्ठ ठरते की तुम्ही जे काही मागितलेले नसते ते देखील सहजरित्या देव तुमच्याकडे आशीर्वादांच्या रूपात पाठवू इच्छितात. देव म्हणतात, अरे माझ्या प्रिय मुला, चिंता करू नकोस, काळजी मुक्त राहा, मनाला निशंक ठेव, कारण तुझा देव तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तुझ्यासाठी सतत कार्य सुरू आहे. तू जी काही विनंती माझ्याकडे करत आहेस, जे काही माझ्याकडे मागत आहेस ते मी देण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. पुढील काही मिनिटे तुझे भाग्य परिवर्तन करणारे ठरणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुमचाही स्वामी संदेशांवर विश्वास असेल, दैवी चमत्कारांवर विश्वास असेल तर स्वामी माझी आई असे टाईप करा. देवाने हा कल्याणकारी संदेश तुमच्यापर्यंत दिला आहे याचाच अर्थ तुम्ही ते भाग्यशाली बाळ आहात ज्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचला आहे. आता या क्षणाला जो कोणी हा पवित्र दैवी स्वामींचा संदेश ऐकत आहे त्या ठिकाणी ती पवित्रता नांदेल, त्या ठिकाणी ती जागा अतिशुद्ध आणि पवित्र होईल. ज्या बाळांचे कर्ण हा संदेश ऐकत आहेत त्यांचे हृदय देव स्वामी नावाने पवित्र करेल आणि त्यांच्या हृदयातून निरंतर स्वामी नामाचा अखंड जप चालत राहील. हा आशीर्वाद देवांकडून त्यांना प्राप्त होत आहे, तो त्यांनी स्वीकार करावा. या संदेशाच्या माध्यमातून देव प्रत्यक्ष त्यांच्या पुढे हजर आहेत. त्यांनी जेव्हा जे काही मागायचे आहे ते देवांपुढे मागावे. देव म्हणतात, मी सर्व जगाचा निर्माता आहे. तू मला ब्रह्मांड नायक म्हणून पूज्य मानतोस. आज तू जी काही पूजा करत आहेस, तू जी काही सेवा करत आहेस, मी ती तुझ्याकडून स्वीकार करतो. देव म्हणतात, बाळा, माझ्या कृपेने आणि माझ्या निर्मितीने हे संपूर्ण ब्रह्मांड निर्माण झाले आहे. आकाश, पृथ्वी, जलतत्व आणि सर्व काही ब्रह्मांडात जे काही निर्माण आहे ते सर्व काही माझ्या इच्छेने निर्माण आहे. त्यातील तू देखील माझा प्रिय बाळ आहे. जसे माझे या सृष्टीवर प्रेम आहे तसेच तुझ्यावर देखील आहे. या ब्रह्मांड नायकाला तुम्ही पूज्य मानून जी काही सेवा करत आहात ती सर्व मान्य होणार आहे. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने मी तुझ्यातील त्या सर्व काही गरजा तुला परिपूर्णतेने आशीर्वादासह देतो आणि तुझ्या ज्या काही दुःख, यातना, पूर्ण काही क्लेश संपवू इच्छितो त्यासाठी मी तुला वरदानाच्या रूपात माझा आशीर्वाद प्रदान करतो. जेव्हा तू या संदेशापर्यंत येशील आणि हा संदेश ज्या क्षणाला ऐकशील त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात ते शुभ परिवर्तन घडताना तू अनुभव देखील करशील. तुझा विश्वास आहे ना? मग तुझ्यासाठी माझे आशीर्वाद येत आहेत. माझे दिव्य चमत्कार तुझ्यासाठी घडणार आहेत.
तुमचाही स्वामी शक्तीवर, देवाच्या शक्तीवर अफाट विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. देवांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येणे हे तुमचे भाग्यचिन्ह आहे. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा तुमच्या आयुष्यातील कितीतरी असे कठीण प्रसंग देव आपल्या आशीर्वादाने संपवून टाकतील, तुमच्या त्या चिंता नष्ट करतील आणि तुमच्यासाठी सुखाचे वैभवाचे क्षण देतील. यावर जो कोणी विश्वास करेल त्याला ते देवाचे दैवी आशीर्वाद प्राप्त होतील. देवाची अफाट शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट करणारा हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. देवाची दिव्य दृष्टी तुमच्यापर्यंत आली आहे. यावर विश्वास करा. देव तुमच्यासाठी ते खजिन्याचे द्वार उघडू इच्छितात, जिथून तुम्हाला इथून पुढे कधीही काहीही कमतरता भासणार नाही. देवाची दिव्य ऊर्जा तुम्ही या संदेशाच्या माध्यमातून स्वीकार करा आणि आपल्या प्रत्येक कार्याला पूर्ण होताना अनुभव करा. देवाचा दिव्य आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून ज्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत ते देवाचे भाग्यशाली बाळ आहे. त्याचे भाग्योदय होण्याची वेळ आली आहे. देव म्हणतात, बाळा, तू जर या माझ्या संदेशापर्यंत पोहोचला आहेस तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझे रडणे मी सुखात हास्यात परिवर्तन करण्यासाठी हा संदेश तुझ्यापर्यंत देत आहे. तुझ्या मुखावर मला ते स्मित हास्य बघायचे आहे, त्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझी एक खूप काही मोठी इच्छा आहे, ती या काही दिवसात पूर्ण होणार आहे. येणारे 48 तास तुझ्यासाठी शुभ परिवर्तन करणारे ठरणार आहे. जेव्हा तुम्ही या संदेशाला संपूर्ण ऐकाल तेव्हा तुमच्या जीवनातील खूप काही असे सुखद परिवर्तन जे तुमच्यासाठी घडणार आहे त्याचा अनुभव करणार आहात. तुमची कठीण परिस्थिती सोपी आणि सहज करण्यात येत आहे. तुमची मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठी हा माझा संदेश तुमच्यापर्यंत दिला जात आहे.
जेव्हा कोणी माझ्या संदेशाला संपूर्ण ऐकेल आणि विश्वास ठेवेल, त्याचे 7 जन्माचे पातक नाहीसे होऊन त्याचे कष्ट संपतील. त्याच्या आयुष्यात तो सुखद परिवर्तन अनुभव करेल, कारण माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. बाळा, वर्षभर घरात धनप्राप्ती होईल. आज जो कोणी हा पवित्र संदेश मनापासून श्रद्धेने ऐकेल त्यावर माझा आशीर्वाद निरंतर राहील आणि तो त्याचे अनुभव करेल. तुमच्यातील ते दरिद्र्य संपून जाईल, तुमच्या घरातील ते कष्ट संपून जातील आणि सुखाने समाधानाने तुम्ही संपूर्ण आयुष्य जगू शकाल. जो कोणी या दिव्य संदेशापर्यंत पोहोचला आहे तो माझा प्रिय बाळ, त्यालाच मी इथपर्यंत आणले आहे, कारण त्याचा भाग्योदयाचा वेळ येत आहे. ज्याचा भाग्योदय होणार आहे तोच हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहे. माझ्या चमत्काराची ठेव मी त्याला देऊ इच्छितो, माझा आशीर्वाद मी त्याला देऊ इच्छितो आणि त्याचे जीवन समृद्ध आनंदाने परिपूर्ण करू इच्छितो. देव म्हणतात, या आठवड्यात तुझे सौभाग्य अधिक वृद्धी होईल. तुम्ही पाहिलेले सर्व काही स्वप्न पूर्ण होण्याच्या तयारीत तुम्ही पाहणार आहात, कारण बाळा, मी तुला आशीर्वादाने परिपूर्ण करण्यासाठी, तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. या माध्यमाच्या द्वारे मी तुझ्यापर्यंत हा संदेश देत आहे. हा संदेश जो कोणी शेवटपर्यंत ऐकील आणि याचा मनापासून स्वीकार करील त्याला माझे चमत्कार प्राप्त होतील. तुमच्या असंख्य यातना संपुष्टात येतील. तुमचे अनेक प्रश्न मार्गी लागतील. तुमचे आरोग्य उत्तम राहील. तुमची नोकरी, तुमची संपत्ती वाढण्यासाठीचा हा माझा आशीर्वाद माना आणि याला मनापासून स्वीकार करा. जो तुमचा कठीण काळ होता तो आजपर्यंत तुम्हाला त्रासदायक ठरत होता, पण इथून पुढे दैवी आशीर्वादामुळे तुमच्यातील त्या काही अडचणी होत्या त्या सर्व काही देवानी निरसन केल्या आहेत. देवांचा आशीर्वाद ज्या क्षणाला तुम्ही ऐकायला सुरुवात केली आहे त्या क्षणापासून देवांची कृपा तुमच्यावर येत आहे.
देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुझे वित्त, तुझे आरोग्य, तुझ्या ज्या काही समस्या आहेत ते सर्व काही संपून तुझे वित्त, तुझे आरोग्य सुखी आनंदी राहील. आता इथून पुढे तुझ्या आयुष्यात जे काही कलह होते ते सर्व काही संपून त्या जागी आनंदी आनंद येईल, कारण माझ्यासाठी ते काही जड नाही. तेव्हा तू विश्वास ठेव, तुझ्यासाठी जे काही अशक्य होते ते मी माझ्या आशीर्वादाने शक्य करून देत आहे. तुझ्या आयुष्यात इथून पुढे जे काही परिवर्तन होणार आहे ते सुखद अनुभव करून देणारे ठरणार आहे. तुम्ही हा दैवी संदेश ऐकत आहात तेव्हा माझ्या कृपेचे पात्र ठरत आहात. जो कोणी या संदेशाला दैवी पवित्र संदेश मानून शेवटपर्यंत माझे मार्गदर्शन म्हणून स्वीकार करेल त्याला ते सर्व काही स्वर्गाचे सुख प्राप्त होईल. त्याच्या ज्या काही अपुऱ्या इच्छा आहेत त्या देखील त्याच्या इथून पुढे पूर्ण होतील. हा माझा आशीर्वाद. त्याच्या दिशेने मी माझ्या योजना पाठवू इच्छितो आणि माझे चमत्कार देखील पाठवू इच्छितो. ज्यांचा कुणाचा स्वामी संदेशांवर आणि स्वामीच्या देवी शक्तीवर विश्वास असेल त्यांनी स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करा आणि देवाची ऊर्जा प्रत्यक्षात अनुभव करा. देवाची दिव्य ऊर्जा या क्षणालाही तुमच्यापर्यंत या संदेशाच्या मार्फत येत आहे. हा संदेश दैवी असून दिव्य आहे आणि देवाचे तेज तुमच्यापर्यंत आणणारे आहे. तुम्ही देवाचे नामस्मरण करा. तुम्ही जितके देवाचे नामस्मरण कराल तितके देव तुमच्या जवळ येतील, तुम्हाला आशीर्वादित करतील, यावर विश्वास ठेवा. ज्यांचा कुणाचा स्वामीच्या शक्तीवर विश्वास आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. देवाची अफाट शक्ती तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. देवाची ऊर्जा तुमचे प्रत्येक कार्य पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देण्यासाठी आहे. तेव्हा देवाच्या शक्तीला मान्य करा. देवाची अफाट ऊर्जा निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव तुमच्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुमच्या मार्गातले अडथळे दूर होत, तुमच्या सर्व काही चिंता नष्ट होत, तुमच्या सर्व काही इच्छा स्वामीदेव पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth.
Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.